श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. होळी म्हणजे नकारात्मक गोष्टींवर मात करून जीवनात सकारात्मक वातावरण निर्माण करणं. असं म्हणतात की या होळीमध्ये वाईट गोष्टींचा नाश होत असतो. समाजातील वाईट परंपरा जाळण्याचा संदेशही होळी देत असते. वाईटातून नेहमी चांगलं निर्माण करण्यासाठी वाईट प्रवृत्ती नष्ट केल्या जातात. अशातच आर्थिक अडचणींवर मात करायची असेल तर होळीच्या दिवशी ज्योतिषशास्त्रात भरपूर काही उपाय सांगण्यात आले आहे. यापैकी भरपूर काही उपाय मी तुम्हाला काल व्हिडिओमध्ये सांगितले आहे. ते उपाय देखील तुम्ही होळीच्या दिवशी नक्कीच करा. तसेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खास उपाय सांगणार आहे, जो केल्याने आपली जी काही आर्थिक संकट आहेत, घरात पैशांची चणचण भासत असेल तर आवर्जून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर याबद्दलच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, होळी हा सण सर्व वाईट गोष्टींचा नाश, या वर्षातील सर्व जुने पाने, वाईट अनुभव, वाईट गोष्टी या अग्नीत जाळून नष्ट करायच्या असतात, भस्म करायच्या असतात. पूर्ण वर्षातील चांगले जतन करायचे व वाईटाची आहुती द्यायचा हा दिवस असतो. वर्षातील कितीतरी गोष्टी अशा असतात की त्यांच्या आपल्याला मनस्ताप झालेला असतो, नकोपा वाटणाऱ्या गोष्टी घडलेल्या असतात, तर काही गैरसमजाने घडलेल्या, तर काही जाणून बुजून घडवल्या गेल्या असतात, तर काही गोष्टींबद्दल मनात संताप असतो, राग असतो, अडी असते. ते जर तसेच जपत राहिले तर आपली पुढील वाटचाल सुखकर कशी होणार, स्वच्छ मनाने नवीन वर्षाचे स्वागत कसे होणार. काही प्रसंगाने एकमेकांची दुरावलेले मने, दुरावलेले मैत्री पूर्णवत करण्यासाठी होलिकाच्या दिवशी आपण होलीमध्ये या अग्नीमध्ये सर्व वाईट गोष्टी ज्या आहेत ते यांचा नाश करत असतो, अशुद्ध वातावरण शुद्ध करत असतो. तर यासाठीच आपल्याला होळीच्या दिवशी काही उपाय सुद्धा करायचे आहेत. त्यामधूनच एक खास उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, बऱ्याच वेळा आपण खूप कष्ट करत असतो पण आपलं नशीब आपल्याला साथ देत नाही. कधी कधी असं वाटतं की ती खूप कष्ट करून सुद्धा आपल्याला यश मिळत नाही, परंतु मला ह्या गोष्टी मिळतच नाही. तेव्हा आपल्या मनात असं होतं की माझं नशीबच खराब आहे. तर आपण सर्व दोष नशिबाला देत असतो. आपल्या कष्टाला नशिबाची साथ असेल तर यासारख्या अडचणी आपल्या आयुष्यात राहणार नाही. तर आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळवण्यासाठी अशा शुभ दिवसांवर जर काही आपण उपाय किंवा सेवा केले तर त्याचा तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये फायदा होत असतो. त्यातलाच हा दिवस म्हणजे होळी असतो. होळीच्या दिवशी पौर्णिमा असते आणि या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. तसेच या दिवशी आपल्याला सकाळी एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला सकाळीच होळीच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही कुठलेही उपाय करा किंवा नका करू, पण हा उपाय तुम्हाला नक्कीच करायचा आहे. होळीच्या दिवशी सकाळी आपण जेव्हा उठतो तेव्हा आपण आपला उंबरठा जो आहे तो स्वच्छ करत असतो. तसेच आपल्याला या दिवशी सुद्धा आपला उंबरठा जो आहे तो स्वच्छ करायचा आहे आणि हळदीने लेपन करायचे आहे.
त्याचबरोबर आपल्याला या दिवशी एक दिवा लावायचा आहे, तो म्हणजे द्विमुखी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तर यासाठी तुम्ही पंती घेऊ शकतात किंवा कणकेचा दिवा सुद्धा तुम्ही बनवू शकतात. तर तुम्ही पंती घेतली तर त्यामध्ये तुम्हाला द्विमुखी एक दिवा लावायचा आहे. तर यासाठी तुम्हाला 4 वाती घ्यायच्या आहे आणि 2 वातींचे एक वात आपण करत असतो, तसेच आपल्याला 2 वातींचे एक वात करायचे आहे, परत 2 वातींचे आपल्याला एक वात करायचे आहे. तर अशा 2 वाती आपल्याला त्या दिव्यात घालायच्या आहे. त्यानंतर आपल्याला 11 काळे उडीद घ्यायचे आहे आणि हे आपल्याला दिव्यामध्ये टाकायचे आहे. यासाठी तुम्हाला अख्खे काळे उडीदच घ्यायचे आहे, डाळ नाही. याबरोबरच आता तुम्हाला यामध्ये मोहरीचे तेल घालायचे आहे. दिव्यामध्ये शक्य होईल तोपर्यंत तुम्हाला मोहरीचे तेलच घालायचे आहे किंवा मग नसेल तर तुम्ही देवासाठी जो तेल वापरत असाल ते सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. याचबरोबर आता होळीच्या दिवशी पौर्णिमा आहे, तर आपण या शुभ दिवसांवर ते आपला उंबरठा स्वच्छ करून हळदीचे लेपन करत असतो. हळदीचे लेपन केल्यानंतर आपल्याला त्यावर एक वस्तू टाकायची आहे, ते म्हणजेच आपल्याला गुलाल त्यावरती टाकायचं आहे. तुम्ही पूर्णपणे पसरवू शकतात किंवा मग तुम्ही थोडीशी टाकली तरी सुद्धा चालेल. हळदीचे लेपन केल्यानंतर त्यावरती तुम्हाला गुलाल टाकायचे आहे आणि यानंतर तुम्हाला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. द्विमुखी दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचा आहे. वारंवार धनहानी होत असेल, पैसा टिकत नसेल, खूप अडचणी आहेत, कष्ट करून सुद्धा पैसा येतो पण तो तसाच निघून जातो, तर अशासाठी आपल्याला हा दिवा जो आहे या दिवशी होळीच्या दिवशी सकाळी लावायचा आहे. आयुष्यभर कष्ट करतोय माणूस पण त्याला कधीही यश येत नाही, यासाठी हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. आता या दिव्याचे मुख जे आहे ते आपल्याला पूर्वेकडील अशा प्रकारे लावायचं आहे, पण त्याला 2 मुख येतील असे लावायचे आहे. आपल्याला ते वाती जे आहे ते एक करायच्या नाही, एक पंतीमध्येच आपल्याला 2 वाती लावायचे आहे, म्हणजे 2 मुख असलेला दिवा आपल्याला लावायचा आहे. दिवा लावताना त्यात तुम्हाला उडीद टाकायचे आहे आणि दिवा तो आपल्याला दिवसभर पेटेल अशा प्रकारे त्यामध्ये तेल जे आहे ते भरून टाकायचं आहे किंवा मग तो विझला तरी हरकत नाही. त्यानंतर आता या दिव्याचं काय करायचं, तर संध्याकाळी जेव्हा होळी पेटेल तेव्हा हा दिवा आपल्याला होळीच्या अग्नीत टाकायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, तुम्ही नक्कीच करा. हा दिवा आपल्या घरातील नकारात्मकता शोषून घेणार आणि संध्याकाळी आपण हा दिवा होळीमध्ये दहन करू तेव्हा आपल्या घरामधील नकारात्मकते जे आहे ते त्याबरोबरच संपून जाणार, गरिबी संपून जाणार. तर यामुळे आपल्याला नक्कीच हा उपाय आपल्याला करायचा आहे. सकाळी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती उंबरठ्यावरती आपल्याला हा दिवा लावायचा आहे. द्विमुखी आपल्याला हा दिवा लावायचा आहे, त्यामध्ये 11 उडीद टाकायचे आहे आणि आपल्याला हा असा जो दिवा आहे तो होळीच्या दिवशी सकाळी प्रज्वलित करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा छोटासा एक उपाय जो आहे तो होळीच्या दिवशी करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.